पुण्यातल्या एमपीएससीच्या विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला यश आलेलं आहे. पंचवीस ऑगस्टला होणारी परीक्षा आता पुढे ढकलण्यात आली आहे. परीक्षेची नवी तारीख लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. मात्र एमपीएससीच्या विद्यार्थ्यांना आंदोलन करण्याची ही वेळ का येते हा प्रश्न मात्र कायम आहे. पाहुयात त्याबद्दलचा एक Special Report.
पुण्यातलं हे एमपीएससी विद्यार्थ्यांचं आंदोलन. या विद्यार्थ्यांची मागणी होती पंचवीस ऑगस्टला होणारी परीक्षा पुढे ढकलण्याची. एमपीएससीच्या प्राथमिक परीक्षेची तयारी करणारे अनेक विद्यार्थी इतर स्पर्धा परीक्षांचीही तयारी करत असतात. एमपीएससीची परीक्षा पंचवीस ऑगस्टलाच होती आणि त्याच दिवशी इंडियन बँकिंग पर्सनल सिलेक्शन अर्थात I B P एसच्या लिपिक पदांसाठी परीक्षा होणार होती. त्यामुळेच एमपीएससीच्या परीक्षा पुढे ढकला अशी विद्यार्थ्यांनी मागणी केली. मात्र त्या मागणीकडे दुर्लक्ष करण्यात आल्यामुळं विद्यार्थ्यांनी मंगळवारी रात्रीपासून पुण्यात शास्त्री रोडवर आंदोलन सुरू केलं. विद्यार्थ्यांच्या पुण्यातल्या आंदोलनात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी शिष्टाई केली आणि त्याला यशही आलं. राज्यसेवा आयोगानं पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस पुढे ढकलली. काल मी एमपीएससीच्या अध्यक्षांना विनंती केली होती. या विनंतीचा मान राखून आणि विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय घेतल्याबद्दल मी maharashtra लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष आणि सर्व सदस्यांचा आभारी आहे, अशी प्रतिक्रिया फडणवीसांनी दिली आहे.
परीक्षा पुढे ढकलली, आम्ही स्वागत करतो, पण किती पुढं हे सांगावं लागेल. आता ठीक आहे, विद्यार्थ्यांचा शेवटचा निर्णय आहे, पण तो तुम्ही चार पाच महिने पुढे ढकलून चालणार नाही, दोन महिने असावे. ग, क आणि ब ही कंबाईन परीक्षा पंधरा हजाराची जी काय आकडे आहे ती जाहीर करणं बाकी आहे, पण ती दहा दिवसात जर नाही झालं तर विद्यार्थी परत एकदा आंदोलन करतील. कृषीच्या बाबतीत दोन दिवसापूर्वी ट्विट केली आहे, आता पुढच्या दोन दिवसामध्ये त्याच्याबद्दलचा सुद्धा निर्णय नोटिफिकेशनच्या मदतीने काढला गेला पाहिजे असं आमचं मत आहे.
परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी मान्य करूनही विद्यार्थी लोकसेवा आयोगाच्या निर्णयावर समाधानी नव्हते. कृषी विभागातील दोनशे अठ्ठावन्न पदांचाही एमपीएससीच्या पूर्व परीक्षेत समावेश करावा अशी स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांची मागणी आहे. कृषी विभाग दोन हजार एकवीस बावीस मध्ये निवड झालेल्या मुलांची नियुक्ती नाहीये. निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्ती दिली जात नाही. नवीन पदांची जाहिरात प्रसिद्ध केली जात नाही. कृषी विभागाने एमपीएससीकडे वर्ग केलेली दोनशे अठ्ठावन्न पदं दोन हजार चोवीसच्या जाहिरातीत समाविष्ट करावी. राज्यसेवेच्या सुमारे साडेचारशे जागांसाठी जाहिरात निघाली आहे. वैकल्पिक पॅटर्नमध्ये ही शेवटची परीक्षा आहे, त्यामुळे जागा वाढवण्याची मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे. राज्यात वर्षाला अंदाजे सहा लाख विद्यार्थी एमपीएससी परीक्षा देतात. फक्त पुण्यात पाच लाख विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, तर एमपीएससी सह स्पर्धा परीक्षेची तयारी अंदाजे वीस लाख विद्यार्थी करतात. त्यामुळेच एमपीएससीचा एकही निर्णय लाखो विद्यार्थ्यांचं भवितव्य ठरवत असतो.
कोरोना काळानंतर आयोगाकडनं वारंवार परीक्षा पुढे ढकलण्यात आल्यात. अनेक विद्यार्थ्यांची वर्ष वाया गेली तर काहींची वयोमर्यादा संपली. बऱ्याचदा परीक्षा ऐनवेळी घेतल्या जात असल्याचा विद्यार्थ्यांचा आरोप आहे. युपीएससीच्या धर्तीवर वर्णनात्मक परीक्षा पद्धतीला विद्यार्थ्यांचा विरोध आहे. मुलाखती रखडणं, नियुक्त्या रखडणं, कोर्टात भरती प्रक्रिया अडकणं हे नित्याचं झाल्याचा आरोप आहे. काही ठिकाणी सरळ सेवा भरतीच्या परीक्षांमध्ये गैरव्यवहार झालेत, पेपर फुटीच्या घटनाही घडल्याचा आरोप आहे. त्यामुळेच विद्यार्थी अनेकदा एमपीएससीच्या कारभाराविरोधात रस्त्यावर उतरताना दिसत आहेत. मात्र एमपीएससीचा कारभार काही सुधारताना दिसत नाहीये. निलेश खरमरेंसह अरुण मेहेत्रे, झी चोवीस तास, पुणे.
Zee चोवीस तास.